नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Surreta टीमच्या या नवीन यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा मुद्दा आहे आपला की 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या ज्या गाड्या आहेत त्यांना high security registration number plate म्हणजे उच्च सुरक्षित नोंदणी क्रमांक पाटी बसवण्याची तरतूद आलेली आहे आणि हे सगळ्यांना बसवायचे आहे. तर सगळ्यात आधी आपण बघणार आहेत की महासंवादवर याबद्दल जो लेख आलेला आहे वृत्तविशेषमध्ये, 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना high security registration number plate बसवायचे आहेत, प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे आवाहन आहे. याच्यामध्ये यांचा मूळ मुद्दा जो आहे तो आपण समजून घेऊ. केंद्रीय मोटार वाहन नियम 1989 आणि केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्रालयाच्या नियमानुसार 1 एप्रिल 2019 पासून उत्पादित सर्व नवीन वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद आहे. यामुळे वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे शक्य होणार आहे. राज्य शासनाने 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या जुन्या, हा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, जुन्या नोंदणीकृत वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार मुंबईमध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील सर्व वाहनधारकांनी त्यांच्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवावी असे आवाहन प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. हे फक्त मुंबईसाठी नाही तर पूर्ण महाराष्ट्रासाठी, हे सगळ्यांनी समजून घ्यायचं. हा व्हिडिओ जर आवडला आपल्याला तर नक्की लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रांना या माहितीसाठी शेअर करायला विसरू नका. हा अर्ज कसा भरायचा यासाठी सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला कामी पडणार आहे. तर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही सर्व वाहनांना ही नंबर प्लेट बसवणे अत्यावश्यक असून 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहनांनी high security registration number plate म्हणजे HSRP बसवणे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई मध्य कार्यालयाच्या कार्यक्षेत्राकरिता रिअल मेझॉन इंडिया लिमिटेड ही एजन्सी निश्चित करण्यात आली आहे. ही नंबर प्लेट बसवण्याकरता बुकिंग पोर्टल कार्यान्वित करण्यात आले आहे. वाहनधारकांनी या पोर्टलवर बुकिंग करून अपॉइंटमेंट घ्यावी आणि नंबर प्लेट बसवून घेण्यात यावी. त्यानंतर वाहनधारक प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई मध्य कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील नोंदणीधारक नसला तरी काही कामानिमित्त या क्षेत्रामध्ये वाहन वापरत असेल तरी देखील वाहनास ही नंबर प्लेट बसवणे आवश्यक आहे. वाहनधारकांना त्यांच्या वाहनावर नंबर प्लेट बसविण्यासंदर्भात काही तक्रार असल्यास संबंधित सेवा पुरवठादार धारकाच्या पोर्टलवर तसेच प्रादेशिक परिवहन मंडळ कार्यालय मुंबई मध्य कार्यालयात तक्रार दाखल करावी. आता हे तर झालं आपल्याला की जो न्यूज आलेली आहे त्याबद्दल. आता याचे पोस्टर, याची माहितीपत्रक, याची लिंक आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण center.sureta.com ही आपली वेबसाईट आहे. याच्यामध्ये आपण रोजच्या रोज येणाऱ्या नवीन नोकरी भरतीच्या जाहिराती, शासकीय योजना, शैक्षणिक शिष्यवृत्ती, कॉलेज ॲडमिशन याच्या जाहिराती ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, कलरमध्ये आपण उपलब्ध करून देतो.
तसेच याचे कलर पोस्टरसुद्धा आपल्याकडे उपलब्ध असतात. आता आपण बघणार आहेत की RTO HSRP ही जाहिरात आपण बनवलेली आहे. काय याच्यामध्ये महत्त्वाचं की 1 एप्रिल 2025 नंतर होणारे चलन, 1 एप्रिल नंतर आहे ना की त्या गाड्यांना वैध मानल्या जाणार नाही ज्यांना HSRP number plate नसणार आहेत. 1 एप्रिल 2019 आधीच्या सर्व नंबर प्लेट आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट करणे बंधनकारक झाले आहे. आता याच्याबद्दल जो सर्क्युलर आहे तो इथे दिलेला आहे नोटिफिकेशन. याच्यामध्ये झोन वाईज एरिया दिलेला आहे, त्यानंतर कोणत्या कंपन्यांसाठी ते करणार आहेत ते दाखवलेलं आहे, कोणत्या कंपन्या हे करणार आहेत याची डिटेल झोनची या PDFमध्ये सगळ्यात शेवटी दिलेली आहे. झोन 1, 2 आणि 3. झोन 3मध्ये जी कंपनी आहे ती कंपनी आपल्याला इथे नंबर प्लेट प्रोव्हाइड करणार आहे आणि त्यांचे जे फिटिंग सेंटर आहेत, काही शोरूममध्ये आहेत, काही प्रायव्हेटमध्ये आहेत, तिथे जाऊन आपण ते फिट करून घ्यायचे. याच्यासाठी लागणारे चार्जेससुद्धा यामध्ये दिलेले आहेत. HSRP appointment booked by applicant 0 days timeline दिलेली आहे. टू व्हीलर आणि ट्रॅक्टरसाठी 450, थ्री व्हीलर्ससाठी 500, light motor vehicle, passenger car, medium commercial vehicle, heavy commercial vehicle and trailer and कॉम्बिनेशनसाठी 745 रुपये फी लागणार आहे. ही सरकारी फी असणार आहे, ही ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे आणि याची वेबसाईट जी आहे ते आपल्याच पोर्टलला आपण इथे दिलेली आहे. ही ऑफिशियल वेबसाईट आहे आणि यामध्ये आपण अर्ज करण्याची लिंक दिलेली आहे. आता इथे जर आपण एक बघितलं तर मुंबई सेंट्रल ज्यावेळेस आपण सबमिट करतो आणि नेक्स्ट करतो तर इथे HSRP MH zone 2 अशा प्रकारची एक वेबसाईट येते. पण इथे जर आपण इतर जिल्हा निवडला आणि सबमिट केलं तर इथं HSRP Maharashtra HSRP.com अशा ज्या तीन झोनमध्ये तीन कंपन्या आहेत त्यासाठी तीन वेगवेगळ्या वेबसाईट यांनी आपल्यासाठी उपलब्ध केलेले. तर आता या पेजवर आपण आल्यानंतर इथं बघायचं आहे की order your high security registration plate HSRP registered prior on 1 April 2019 in Maharashtra. महाराष्ट्रामध्ये 1 एप्रिल 2019 आधीच्या ज्या काही गाड्या रजिस्ट्रेशन झालेल्या आहेत त्यांनी इथे क्लिक करून अर्ज करायचा आहे. आता आपण इथे अर्ज करूत. त्यानंतर इथे काही ॲटोमॅटिक फील्ड डाटा येतोय, तो आपल्याला बघायचा आहे की इथे आपल्याला काय भरायचं. तर इथे सगळ्यात आधी स्टेट आपल्याला निवडायचं आहे, तो असणार आहे महाराष्ट्र. त्यानंतर HSRP order type. आता काय होणार आहे की ज्याप्रमाणे काही प्लेट पुढच्या खराब होतील किंवा मागच्या खराब होतील किंवा दोन्ही खराब होतील, मग हे जे असेल किंवा त्यामधला किट खराब होईल, म्हणजे जे प्लेटचा बॉक्स वगैरे म्हणा किंवा प्लेट म्हणा, त्यासाठी आपल्याला इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. Complete HSRP kit for old vehicles, damage front HSRP kit for old vehicle, damage rear HSRP kit for old vehicle, damage both HSRP kit for old vehicles. तर आपल्याला इथे कम्प्लीटवर क्लिक करायचं जर आपल्याकडे दोन्हीपैकी एखादी खराब नसेल किंवा याआधी आपण टाकलेली नसेल तर. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या गाडीचा व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर जो काही असेल, MH 25 असेल, MH 1 असेल किंवा इतर जे काही असेल, तर आपण आता जे बघतोय हे झोन 3मध्ये जो अर्ज करतोय ते बघतोय आपण. यामध्ये इथे लिस्ट दिलेली आहे झोन 3ची.
जिल्हावारी पूर्ण दिलेले आहेत की मुंबईसाठी MS2 किंवा झोन 1साठी जो इथं आपण दिलं आहे की मुंबई सेंट्रल वगैरे, अशा प्रकारे आपल्याला इथे जिल्हे दिसत आहेत. ठाणे, पुणे, वाशिम, यवतमाळसाठी झोन 1. तर या प्रकारे आपल्याला आधी हे समजून घ्यायचे की आपल्याला कोणत्या झोनसाठी आपण अर्ज करतोय. त्याप्रमाणे वेबसाईटमध्ये थोडाफार बदल असेल, पण वेबसाईटमध्ये जो विचारला जाणारा डाटा आहे तो एकसारखाच असणार आहे. ठीक आहे. तर आता आपण इथे बघणार आहेत की फुल किटसाठी आपण ऑर्डर करतोय. इथे व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर गाडीचा चेसिस नंबर, चेसिस नंबर एक तर गाडीवर बघावा लागणार आहे किंवा आपल्याकडे जे RC book असतं गाडीचं त्यामध्ये आपल्याला ते बघायचं आहे. त्यानंतर व्हेकल इंजिन नंबर, जर आपण डिजी लॉकर वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला RC particular download करता येतो. त्यानंतर vehicle owner mobile number, vehicle ओनरचा mobile number इथे टाकायचा आणि व्हेरीफाय विथ वाहन, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिशियल वेबसाईटवर वाहनवर हे व्हेरीफाय होणार आणि मग त्याच्या पुढची प्रोसेस सुरू होणार. तर आपण काय करू, आता इथे registration number, chassis number, engine number आणि व्हेकल ओनर मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय विथ वाहनवर क्लिक करणार आणि पुढच्या पेजवर काय येतं हे बघणार आहे. तर व्हिडिओ जर आपल्याला इथपर्यंत कळला असेल तर नक्कीच पुढेही बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल आहे, टार्गेट आहे या व्हिडिओसाठी आपल्याला किमान 1000 लाईक्सचा आणि 1000 सबस्क्राईबचा. तर आपण हा व्हिडिओ बघताय, Surreta नोकरी मदत केंद्रमधून हा व्हिडिओ बनवला जातोय. तर व्हिडिओसोबत स्टे ऑन राहा आणि पुढे बघा की यामध्ये आपण अर्ज फायनल आणि पेमेंटसहित कसं करणार. एकदा आपण ती पूर्ण माहिती भरली की त्यानंतर सिलेक्ट your nearest city अशा प्रकारे आपल्याला नाव येत आहे. त्यामध्ये गावांचे नावं आहेत, भरपूर तालुके जिल्हे पण इथं उपलब्ध आहेत. आता सहसा तर या पासिंगच आहेत सगळ्या, तर आपण आपला इथे जिल्हा निवडू. त्यानंतर select your nearest dealer for HSRP centre. तर हे जे HSRP centre आहेत त्यांची यादी इथं आलेली आहे. आपण ते आपल्या पद्धतीने निवडायचं आहे. Choose your preferred appointment date. त्यानंतर आपण अपॉइंटमेंट डेट निवडू. इथे डेट ज्या आहेत या सिलेक्टेबल ज्या आहेत त्या पुढच्या येत आहेत, म्हणजे आपल्याला जे सिलेक्ट करायचे त्या पद्धतीने आपण इथे सिलेक्ट करू शकतो. तर आपण इथे पुढच्या डेटमध्ये आपण एक डेट सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर choose your preferred appointment slot, pin code of vehicle owner registered address. त्यानंतर आपल्याला इथे नेक्स्टवर क्लिक करायचं आणि बघायचं की पुढं काय येतं. त्यानंतर इथे तुमच्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर येतो, आपण हा नंबर हाईड केलेला आहे. आणि त्यानंतर इथे सिलेक्ट your vehicle type, इथे आपण आपल्या व्हेकलचा टाईप निवडायचा आहे. ट्रान्सपोर्ट नॉन ट्रान्सपोर्ट ॲटोमॅटिक येत आहे, फ्यूल टाईप ॲटोमॅटिक येत आहे. त्यानंतर BS4, BS5, BS6 जे काही असेल ते इथे ॲटोमॅटिक येतं आहे. त्यानंतर इथे आपलं नाव टाकायचं आहे आणि बिलिंग स्टेट आपल्याला इथं सिलेक्ट करायची अशा प्रकारे. तर इथं आपण नाव टाकू आणि नेक्स्ट करू. त्यानंतरची पुढची प्रोसेस पुढे बघू.
त्यानंतर इथं एंटर your address म्हणून एक फील्ड आलेली. इथे billing address line 1, billing address line 2, landmark, city आणि ईमेल. लँडमार्कबद्दल ज्यांना माहीत नसेल तर आपले सीमाचिन्ह किंवा आपण जिथे राहतो तिथे एखादी ओळखीचं मोठं ठिकाण असतं लँडमार्क, त्याला आपण इथं एंटर करायचं आहे. इथे आपला गावाचं नाव आणि ईमेल ॲड्रेस टाकून नेक्स्ट करायचं. तर आपण आता ही डाटा भरूत आणि पुढे बघूत. त्यानंतर इथे आपल्याला मोबाईल नंबर दिसायला शो होईल जो आपण टाकलेला असेल किंवा जो गाडीसोबत रजिस्टर्ड असेल. त्यानंतर click here to request OTP. त्यानंतर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे, जो आपल्याला OTP येणार आहे. त्यानंतर एंटर OTP आणि कॅप्चा. आता कॅप्चा जो असेल हा सोल्युबल असेल किंवा टाईप करायचा असेल तो आपण इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे OTP add करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP करून आपल्याला पुढच्या पेजवर जायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTP झालं आता आणि या प्रकारे आपला ऑर्डर नंबर येणार आहे, रजिस्ट्रेशन नंबर इथे पुढे येणार आहे, हाईड केलेला आहे, चेसिस नंबर येणार आहे, व्हेकल टाईप मोटरसायकल प्रायव्हेट आहे, कॉन्टॅक्ट पर्सन कुणाला जाऊन भेटायचं आपल्याला फिटमेंट सेंटरमध्ये, पांडुरंग लक्ष्मण काळदाते यांना. HSRP cost old vehicle kit including service and fitment cost 450, 18% GST म्हणजे 81 रुपये, टोटल 531 रुपये. अपॉइंटमेंट डिटेल आहेत, 18 फेब्रुवारी 2025ला जाऊन त्यांना भेटायचं आहे. फिटमेंट लोकेशन, त्यांचा ॲड्रेस इथं आलेला आहे. त्यानंतर फ्रंट प्लेट कशी दिसेल आणि बॅक प्लेट कशी दिसेल, रिअर प्लेट अशा प्रकारे. त्यानंतर I have we हे सगळे त्यांचे टर्म्स अँड कंडिशन आहे जे मान्यच करावे लागतात. रिसिप्ट is valid till 19 मे 2025पर्यंत हे रिसिप्ट व्हॅलिड राहणार आणि पे नाव. इथपर्यंत जर आपल्याला काही इश्यू असतील तर आपण नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईबचं बटन आहे का नाही, तुटलं तरी चालेल पण सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. तर हा आपला या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ आहे, नक्की लक्षात ठेवा आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा हे चुकून व्हिडिओ तुमच्यासमोर येणार नाही आणि नवीन नवीन रोजच्या रोज येणारे एज्युकेशनल व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल आजच आणि आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.